आता आपण या मागील तासिकेत काय बघितलेलं आहे? शब्दांच्या जाती पाहिले, बरोबर आहे की नाही? शब्दाच्या जाती किती आहेत? 8. किती आहे? 8 जाती आहेत. त्यापैकी 4 जाती तुम्हाला इयत्ता पहिली ते चौथीसाठी आहे. मग त्या जाती कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद, बरोबर? आपण काय काय बघितलं आतापर्यंत? नाम बघितलं, नंतर सर्वनाम पाहिलं, नंतर विशेषण बघितलं आणि नंतर क्रियापद बघितलं, बरोबर?
सर्वनाम, विशेषण, क्रियापद. क्रियापद.
क्रियापद. आता आपण चौथी जात बघणार आहोत. कोणती? क्रियापद. कोणती जात आहे?
क्रियापद.
क्रियापद ही जात पाहणार आहोत. मग आता क्रियापद म्हणजे काय सांगा बरं, सांगता येईल का तुम्हाला? क्रियापद म्हणजे काय? हा? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. बघा, वाक्याचा अर्थ काय आहे? पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आता लक्षात घ्या, मग क्रियापद आता कोणता सांगा बरं? मी आंबा काय? मी आंबा खाते.
खाते.
पण मी जर खातेच लिहिलं नाही, वापरलं नाही, तर त्याचा अर्थ समजेल का तुम्हाला?
नाही.
त्या वाक्याचा अर्थ कळेल का? कळेल का? नाही. पहा, मी उमा आंबा
खाते. खाते.
खाते.
आंबा खाते.
सांगा बरं, मी जर असं लिहिलं उमा आंबा काय? उमा आंबा काय मग? आ सांगा बरं, खाते का फेकते का तसंच ठेवते?
खाते.
आपल्याला काहीच अर्थ कळणार नाही, बरोबर आहे नाही? मग उमा आंबा खाते या शब्दाला क्रियापद असे म्हणतात.
खाते.
म्हणजे वाक्याचं तुम्हाला कळलं, उमाने काय केलेलं आहे? आंबा खाल्लेला आहे, आंबा खात आहे, बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला कशावरून कळालं? कशावरून कळालं?
खाते.
या शब्दावरून कळालं. कशावरून कळालं?
या शब्दावरून कळालेलं आहे. लक्षात आलं का? उमा आंबा खाते. पहा, त्याच्यानंतर पहा आपलं पुढचं उदाहरण आपल्याला सांगता येईल. मी शाळेत गेले किंवा जान्हवी शाळेत गेली. पहा पुढचं उदाहरण, जान्हवी
शाळेत गेली.
शाळेत
गेली.
गेली, पण शाळेत गेली का नाही? मी जर गेली लिहिलंच नाही, जान्हवी शाळेत काय? जान्हवी शाळेत काय
गेली नाही
गेली किंवा शाळेत गेली नाही, मग याच्यापैकी तुम्हाला काही अर्थ कळाला?
नाही.
हो किंवा नाही? ती घरीच आहे की ती रस्त्यात येत आहे किंवा ती शाळेत आली आहे, याचा अर्थ तुम्हाला कळाला का? कळाला का नाही? या दोन्ही तुम्हाला संदर्भ कुठंच लागत नाही. परंतु जान्हवी शाळेत गेली, गेली म्हणून तुमच्या लक्षात आलं की जान्हवी कोठे आहे? शाळेत आहे. म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला काय म्हणतात? क्रियापद असे म्हणतात. क्रिया, कर्त्याची क्रिया, त्या वाक्याची क्रिया पूर्ण करतो तो शब्द म्हणजे क्रियापद आहे.
इकडे काय दिसतं का ते आलं बोलत आलं.
यामध्ये पहा अजून उदाहरण सांगता येईल का आपल्याला? क्रियापद मधील खेळतो, जातो, करतो. पहा कोणतं येईल?
लागलं ते बोलायला माझं आहे
खेळतो, सांगा बरं, जातो, त्याच्यानंतर करतो, लिहितो. सांगा बरं अजून क्रियावाचक शब्द कोणते कोणते? वाचतो, पितो, जेवतो, जेवतो. अजून सांगा. आता क्रियावाचक शब्द कोणते कोणते? खेळतो, जातो, करतो, लिहितो, वाचतो, पितो, पळतो, जेवतो, गेली, आली, बरोबर आहे नाही? हे सगळे क्रियावाचक शब्द आहेत. म्हणजे क्रिया पूर्ण या शब्दामुळे होते, त्याला काय म्हणतो आपण? क्रियापद असे म्हणतो. त्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियावाचक शब्द. म्हणजे क्रियावाचक म्हणजे क्रिया करताना ते दिसतंय आपल्याला, त्याच्यावरून आपल्याला अर्थ समजतो, त्या शब्दाला काय म्हणायचं आहे आता? क्रियापद. कधी कधी क्रियापद हे शक्यतो बरं का, शक्यतो क्रियापद हे सगळ्यात शेवटी येतात, बरोबर? परंतु काही अपवाद असतात की त्या अपवादामध्ये क्रियापद हे मध्येही येत असते. अपवादात्मक स्थितीत क्रियापद हे मध्येही असते. अशा प्रकारे आपण शब्दांच्या जाती, त्यामधील क्रियापद ही जात आता आपण बघितलेली आहे. हे उदाहरण आपण घरून घरून सोडून आणायचे आहे. ठीक आहे, धन्यवाद.